शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत दापोली नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष खालिद रखांगे आणि त्यांच्यासोबत सहा नगरसेवकांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. दापोलीमधील महाविकास आघाडीचे उमेदवार संजय कदम यांच्या प्रचारासाठी आदित्य ठाकरे यांची भव्य सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेदरम्यान दापोलीमध्ये जम्बो पक्षप्रवेश घेण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस शिंदे गटाचे माजी प्रवक्ते मुजीब रुमाने यांनी सुद्धा यावेळेला आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवसेनेमध्ये प्रवेश केला. त्याचबरोबर RPI Athawale गटाचे माजी प्रवक्ते अनिल जाधव यांनी सुद्धा शिवसेना UBT मध्ये प्रवेश केला. दापोली नगरीचे माजी नगराध्यक्ष अविनाश केळसकर यांनी सुद्धा शिवसेनेमध्ये प्रवेश केला. कुणबी समाजाचे नेते शंकरराव कांगणे यांनी सुद्धा शिवसेना UBT मध्ये यावेळेला प्रवेश केला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये मोठ्या प्रमाणावर स्थानिक नेते आणि कार्यकर्त्यांनी प्रवेश केला आहे. यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये ते संजय कदम यांना किती बळ देतात हे 23 तारखेला स्पष्ट होईल.
पूर्ण व्यासपीठ, सर्व जाती धर्मांना, सर्व जमातीला एकत्र घेऊन चालण्यासाठी व छत्रपती शिवाजी महाराजांना अपेक्षित असलेला महाराष्ट्र घडवण्यासाठी जो लढा उद्धवजी साहेब ठाकरे व आदित्य साहेब ठाकरे देत आहेत, त्या लढ्यासाठी मी आज माझे सर्व नगरसेवक व सर्व कार्यकर्ते घेऊन तुमच्या लढाईमध्ये सामील होत आहे. 288 महाविकास आघाडीच्या उमेदवारामध्ये आदित्यजी, मी तुम्हाला सांगेन, सर्वात गरीब उमेदवार हा आमचा संजय राव आहे. आदित्यजी, सर्वात गरीब उमेदवार हा आमचा संजयराव कदम आहे. जर आदित्य साहेब तुम्ही जर थोडीशी ताकद दिली तर ह्या उमेदवाराला आम्ही एवढ्या फरकाने निवडून आणू काय, पुन्हा ठाकरे परिवारांशी गद्दारी करायची हिंमत कोणी करणार नाही. आदित्यजी, फक्त तुम्हाला विनंती आहे, थोडीशी मदत करा भाऊंना, थोडीशी. बघा किती फरकाने निवडून आणतो, किती फरकाने निवडून आणतो. पुन्हा ठाकरे परिवाराशी गद्दारी करायची हिंमत कोणी करणार नाही. थोडीशी, फक्त थोडीशी, बस. आधी काही वेळ घेत नाही. जाता जाता एवढं सांगेन, तूने जला दी जो है मशाल, तूने जो जलाई है मशाल, अंधेरा दूर हो गया. तूने जो जला दी है मशाल, अंधेरा दूर हो गया और देखते ही देखते पूरा महाराष्ट्र रोशन हो गया. जय हिंद, जय महाराष्ट्र.